पाथर्डी शहरातल्या फुलेनगरमधील एका घराला बुधवारी दुपारी एक वाजता आग लागून मोठं नुकसान झालंय. सुदैवानं आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. फुलेनगरमध्ये कुटुंबासह फिरोज बागवान तेथे वास्तव्यास आहेत. बागवान हे आठवडे बाजारात किराणा आणि मसाला विक्री करतात. त्यांचे पत्र्याचे राहते घर असून बुधवारी दुपारी एक वाजता घराला अचानकपणे आग लागली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण करून संपूर्ण घरामध्ये आग पसरली. या आगीत घरामधील संसारोपयोगी वस्तूंसह किराणा माल आणि संसारोपयोगी सर्व वस्तू खाक झाल्या. बागवान यांचा घरामध्ये एका खोलीत व्यवसायाचं सामान ठेवलं होतं. या आगीद्वारे धुराचे लोट पसरले. नागरिकांनी पाण्याचा वापर करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, परंतु घरातील गॅसच्या टाकीचा स्फोट होईल या भीतीनं आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत कार्य करणाऱ्या लोकांना अडथळा निर्माण झाला. काही वेळेनंतर पाथर्डी नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या गाडीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवत गॅस टाकी बाहेर काढण्यात यश आलं. पाथर्डी नगर परिषदेची अग्निशमक दलाची गाडी उशिरा आल्यानं नागरिक संतप्त झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पोलीस हवालदार अमोल आव्हाड, अक्षय लबडे, पोलीस नाईक अल्ताफ शेख, राम सोनवणे आदी उपस्थित होते. संसारोपयोगी सामान जळून खाक झालं असून किराणा मालाचंही मोठं नुकसान झालंय. यामध्ये विशेषतः मसाल्यांचे पदार्थ आगीमध्ये भस्मसात झाले. परिसरात धुराबरोबर ठसकाही सुरू होता, त्यामुळे मदत कार्यामध्ये अडथळा निर्माण झाला. नेमकी ही आग कशामुळे लागली याचं कारण स्पष्टपणे समजू शकलेलं नाही. पप्पू शिरसाट, जमीर आतार, शन्नो पठाण, प्रसाद आव्हाड, फिरोज शेख, फिरोज पठाण, शाहरुख पिंजारी, योगेश भागवत यांच्यासह युवकांनी आगग्रस्त कुटुंबियांना तातडीचं मदतकार्य केलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.